शाळेचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसासाठी मुलं खूप उत्सुक असतात. तसेच आम्ही शिक्षकसुद्धा खूप उत्सुक असतो. जवळजवळ दीड महिन्याच्या मोठ्या सुट्टीनंतर मुलं आज पहिल्यांदाच शाळेत आली. शाळेमध्ये त्यांच्या स्वागतांसाठी फुगे लावली होती, मुलांना गंध लावला ताईंनी आणि गेटमध्ये सगळेजण ताईंना नमस्ते करून आत आली. आत येतानाच मुलं खूप खुश होती, कारण त्यांचे मित्रमैत्रिणी त्यांना आज भेटणार होते. लवकरच पाऊस झाल्यामुळे यावर्षी शाळेचा परिसरही त्यांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. मुलं खूप उत्सुक आहेत. पहिल्या दिवशी त्यांना त्यांची पाठ्यपुस्तकं मिळणार आहेत आणि हा आनंद असाच वर्षभर राहो अशा शुभेच्छा मी त्यांना माझ्याकडून दिल्या आहेत.
मी कर्मण्य खिचडे. दीड महिन्याच्या सुट्टीनंतर, उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर आम्ही आता पुन्हा एकदा शाळेत येतोय. नवी इयत्ता, नवी वर्ग, नवे शिक्षक आणि जुन्या आठवणी पुन्हा एकदा ताज्या होतील. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आम्ही मामाच्या गावाला फिरायला गेलो होतो. नंतर मामाच्या गावाला मज्जा केली. तसेच ताईंनी दिलेला अभ्यास, नंतर ताईंनी दिलेलं उन्हाळी काम तेही पूर्ण केलं. आम्ही मामाच्या गावाला जाऊन खूप मज्जा केली आणि आम्ही मामाच्या गावाकडून येताना नवे कपडे घेतले. नंतर मामा आणि मामाच्या मुलीच्या मुलींसोबत, मुलांसोबत, त्याच्यासोबत खेळलं. आम्ही पुण्याला गेलो होतो फिरायला. तर पुण्यामध्ये आम्ही खूप मज्जा केली.
आता शाळेमध्ये आल्यानंतर नवीन मित्र भेटणार आहेत.
हां, शाळेमध्ये आता आल्यावर काही नवे मित्र आणि काही आमच्या आधीचे जुने मित्र असे मिळणार आहेत. तर दोघांना एकत्रित मिळण्याचा आनंद काही वेगळाच आहे. आणि आम्हाला जे नवीन मित्र मिळणार आहे त्यांच्यासोबत आम्ही आता मज्जा करू, नंतर त्याच्यासोबत अभ्यासही करू.
नमस्ते, मी सिद्धी पांचाळ. मी ज्ञानप्रकाश बाल विकास केंद्र या शाळेत शिकते. सोबत मी अबॅकस क्लासेसमध्येही आहे. अबॅकस क्लासेसचे नॅशनल लेवल सुरू होती, त्याच्यामुळे आम्हाला मुंबईला जावे लागले. मुंबईला मी परीक्षा दिली व आम्ही थोडा वेळ फिरलो. तेथे आम्हाला 4-4:30 वाजता बोलवले. तिथून आम्हाला प्राईज डिस्ट्रीब्युशनला 4:30 वाजता बोलवले. तेथे आम्हाला प्राईज भेटले. मग आम्ही मुंबईहून वापस आलो. पुन्हा 1 मेला शाळेत आम्हाला बोलून आमचा सत्कार झाला. तिथून पुढे मी थोड्या दिवसानंतर आजारी पडले. आजारी पडल्यामुळं मला काहीच करता येत नव्हतं आणि माझ्याजवळ माझी मम्मीही नव्हती. त्याच्यामुळं मी 24 तास झोपून होते. पुन्हा मी नीट झाल्यावर मी माझ्या मामाच्या गावी गेले. तिथं मी यात्रा होती, तिथं मी जाऊन आले. तिथून मी माझ्या काकाच्या गावाला गेले. तिथून आम्हाला ना आंबे खायला भेटली रसरशीत. शेतात आम्ही पिकनिक केली. शेतात आम्ही भेळ ती करून खाल्लं, फोटो काढले, क्रिकेट खेळलं. ऑल फॅमिलीनी आमच्या क्रिकेट खेळलं. तिथून आम्ही वापस आलो. पुन्हा तिथं गावात सप्ताह बसला होता, तिथं आम्ही सारखं जात होतो. धन्यवाद.
आता आणखीन आपले पहिला दिवस आहे शाळेचा, शाळेला सुरुवात झालेली आहे. आता शाळेमध्ये आल्यानंतर परत अभ्यास
चालू होईल आणि मी असेच माझ्या शाळेचं नाव उंच करेन. धन्यवाद.